शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण अद्रकीच्या प्लॉटला भेट देणार आहोत. शिवाय आपण या व्हिडिओमध्ये अद्रक पिकामध्ये 30 ते 50 दिवसापर्यंत कशा पद्धतीचे नियोजन करायचे यासंबंधीची माहिती बघणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला आणि बाजूचे नोटिफिकेशन बटन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. शेतकरी बांधवांनो, आम्ही ज्या ध्येयासाठी काम करत आहोत की शेतकऱ्यांचा खर्च कमी करून उत्पादन जास्त वाढवणे, हे ध्येय साध्य होताना दिसत आहेत. आज आपण अशा एका अद्रकीच्या प्लॉटला भेट देणार आहोत की ज्या प्लॉटला अतिशय कमी खर्चामध्ये अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आले आहेत. शेतकरी बांधवांनो, अद्रक पिकाच्या उत्कृष्ट उत्पादनासाठी आपल्याला जर ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरील नंबरवर आपण कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. चला तर शेतकरी बांधवांनो, बघूयात उच्च दर्जाच्या तंत्रज्ञानाचा अद्रक पिकास आलेला जबरदस्त रिझल्ट.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाकोद परिसरामध्ये, तर या प्लॉटला आपले जैविक तंत्रज्ञानाचे पोषण तत्व वापरलेले आहेत पूर्णपणे. या प्लॉटची परिस्थिती काय होती पूर्वीची आणि आत्ता ही प्लॉट किती खतरनाक लेवलला डेव्हलप झाला आहे हे आपण लाईव्ह बघू शकतोय. तर या प्लॉटची पूर्वीची परिस्थिती काय होती हे आपण दांडेकर सरांच्या माध्यमातून समजून घेऊ. त्यांच्या माध्यमातून या प्लॉटला आपले जैविक तंत्रज्ञानाचे प्रोडक्ट पूर्णपणे गेलेले होते. तर सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव पूर्ण सांगून या प्लॉटची पूर्वीची परिस्थिती आणि आत्ताचा बदल तुम्हाला काय वाटतोय हे थोडक्यात आपल्या शेतकरी मित्रांना समजून सांगा.
माझं नाव रवींद्र दांडेकर, छत्रपती संभाजीनगर. याला आपण 7 जुलैला वॉक्सनट तंत्रज्ञानाचे ॲप्लिकेशन दिले होते.
बरं.
ते ॲप्लिकेशन देण्यापूर्वी हा ज्या प्लॉटची उगम होती ती प्रॉपर होत नव्हती.
हां हां
दिल्यानंतर आज 19 तारीख आहे, 19 जुलै.
हां
त्यानंतर आपण बघू शकतो की जी स्टंपची जी जाडी आहे ती एकदम चांगली झाली आहे.
हां हां
त्याशिवाय पानं जे आहे आपण त्याची रुंदी बघतो, ही पण खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेली आहे.
हां
शिवाय जी एकसारखी उगवण आहे पूर्ण प्लॉटमध्ये आणि आपण जे फुटवा म्हणतो, फुटवा पण खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप होतो आहे.
हां ओके.
आणि प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारे तुम्हाला पिवळा कोंब दिसणार नाही.
हां.
अशा प्रकारे प्लॉट डेव्हलप झालेला आहे.
ओके. म्हणजे हा आपण आज प्लॉट बघतोय, या प्लॉटची 7 जुलै रोजी परिस्थिती अशी होती का हा प्लॉट उगवतो की नाही ही शंका वाटत होती, बरोबर?
हां, हो
या पाहिजे त्या लेवलला पिकअप नव्हता, पूर्ण प्लॉट थांबलेला होता.
हो हो.
ओके सर, हा प्लॉट किती एकरचा आहे पूर्ण?
हा जवळजवळ 2.5 एकरचा प्लॉट आहे.
ओके, 2.5 एकरचा प्लॉट आहे मित्रांनो. तर प्लॉटची परिस्थिती आज आपण बघू शकतोय, जिथे शेतकरी मित्रांना देखील गॅरंटी नव्हती का हा प्लॉट येऊ शकेल म्हणून.
आणि त्याशिवाय एक असं आहे की 2.5 एकरचा डोस नाही देत आपण त्याला फक्त 2 एकरचेच ॲप्लिकेशन दिलेलं आहे.
अच्छा, बघा मित्रांनो, 2.5 एकरासाठी आपण फक्त 2 एकराचं ॲप्लिकेशन केलं होतं, तरीसुद्धा प्लॉटची परिस्थिती किती सुंदर पद्धतीने डेव्हलप होतोय आपल्याला हे लाईव्ह प्रात्यक्षिक आज बघायला भेटतंय. आणि हीच आहे ताकद आपल्या जैविक तंत्रज्ञानाच्या पोषकांची. ओके, ठीक आहे सर, जे माहिती दिली त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद.